सूरज, हे तू काय करतो आहेस? तू माझ्या मुलांना घेऊन का जात आहेस? वहिनी, मला काहीच माहित नाही, तुम्ही आईशी बोलून घ्या, असं सूरज म्हणाला. आईशी मी नंतर बोलेल, आधी तू माझ्या मुलांना सोड, असं म्हणत कविता आपल्या मुलांना सूरजकडून सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. पण सूरज जबरदस्तीने कविताच्या मुलांना घेऊन निघून गेला. कविता फक्त रडत राहिली आपल्या मुलांसाठी. त्यावेळी घरात कोणीच नव्हतं जो सूरजला थांबवू शकेल. तिथे फक्त कविता आणि तिची वहिनी एकट्याच होत्या. मुलं गेल्यानंतर कविताने रडतच लगेचच आपल्या आईला फोन केला. त्या जवळच्याच मार्केटमध्ये गेल्या होत्या. सगळं ऐकून कविताची आई शारदाताई धावतच घरी आल्या. जेव्हा कविताने त्यांना सगळी घटना सांगितली तेव्हा शारदाताईंना खूपच विचित्र वाटलं. असं अचानक कसं काय? कविताची सासू विमलताई तिला इतक्या घाईघाईने सासरी का बोलवू लागल्या? कालच तर कविता आली होती आणि मी स्वतः विमलताईंना सांगितलं होतं. शारदाताई विचारातच पडल्या की पूर्ण एक वर्षानंतर कविता माहेरी येत आहे, किमान एक आठवडा तरी ती माझ्याकडे राहणारच असं मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं. त्याच्यानंतर मी स्वतः कविताला पाठवीन, तुम्हाला काहीच त्रास होणार नाही असंही मी त्यांना सांगितलं होतं. आणि त्यावर विमलताईही आनंदाने आणि सहमतीने मान्य झाल्या होत्या. मग हे सगळं अचानक असं का घडतंय? आणि जेव्हा कविता गेलेलीच नाही तर मुलांना घेऊन जाण्याचा हा काय प्रकार आहे? शारदाताईंच्या लक्षात काही येतच नव्हतं. पण गेल्या 5 वर्षापासून त्या विमलताईंना चांगल्या प्रकारे ओळखत होत्या. त्यांना पक्की खात्री वाटत होती की काहीतरी नक्कीच गडबड आहे. म्हणूनच विमलताई अचानक कविताला इतक्या घाईघाईने बोलवत आहेत. पण खरी गोष्ट काय आहे हे कळणार तरी कसं, हेच शारदाताईंच्या मनाला सतावत होतं. इकडे कविता सतत आपल्या मुलांसाठी रडत होती. आई, आई, दादाला सांगून मला लगेचच सासरी पाठव ना, माझी मुलं रडत असतील. आई, ते माझ्याशिवाय राहूच शकत नाहीत, असं ती वारंवार म्हणत होती. मुलांसाठी आपल्या मुलीची ही तडफड पाहून शारदाताईंचं मनही हेलावून गेलं. त्यांनाही मुलांची काळजी लागली होती, कारण ती अजून खूप लहान होती. कदाचित त्यांनी कविताला लगेचच पाठवूनही दिलं असतं, पण विमलाताईंचं हे वागणं शारदाताईंना काही केल्या पचत नव्हतं. एवढ्या अचानकपणे असं का केलं गेलं हेच त्यांच्या मनाला खात होतं. काही विचार करत शारदाताईंनी कविताला समजावत म्हणाल्या, कविता बाळा, एक काम कर, तुला आता सासरी जाण्याची काहीच गरज नाहीये. आधी मी जे सांगते ते नीट लक्ष देऊन ऐक. आई, तू कसल्या गोष्टी बोलत आहेस? मला जावंच लागेल, माझी मुले तिकडे रडत असतील, ते माझ्याशिवाय राहूच शकणार नाहीत, कविता रडत म्हणाली. शारदाताई शांतपणे म्हणाल्या, बेटा, मला सगळं समजतंय, पण कदाचित तुला हे समजत नाहीये. जर त्यांना तुला घेऊन जायचं असतं तर?
शारदाताई एक क्षण थांबल्या आणि म्हणाल्या, तर ते असं मुलांना जबरदस्तीने घेऊन गेले नसते. त्यांचं हे वागणं काहीसं वेगळंच सांगतंय आणि तेच मला काळजीचं वाटतंय. आधी विमलाताईंनी माझ्याजवळ बोलायला हवं होतं, मग त्या मुलांना घेऊन गेल्या असत्या तर मला काहीच अडचण भासली नसती, काहीही त्रास झाला नसता. आणि खरंच काही अडचण असती तरी मी कधीच नाही म्हणाली नसती. पण त्यांचा हा अचानक आणि जबरदस्तीचा प्रकार मला अजिबात पटलेला नाही. शारदाताई म्हणाल्या, आई, खरं तर सूरज मला घेऊन जाण्यासाठीच आला होता, पण जेव्हा मी जायला नकार दिला तेव्हा जबरदस्तीने ते मुलांना घेऊन गेले आणि हीच गोष्ट मला समजत नाहीये. कविता रडत म्हणाली. बेटा, असं कर, तू तुझ्या नवऱ्याला फोन करून विचार, काही विशेष कारण आहे का? काहीतरी नक्कीच आहे. शारदाताईंनी सुचवलं. कवितालाही आता आपल्या नवऱ्याची आठवण झाली आणि तिला जाणवलं की यावर तोच काहीतरी उत्तर देऊ शकतो. तिने ताबडतोब विनयला फोन लावला. फोन उचलताच कविता रडायला लागली. ते ऐकताच विनय काळजीने विचारू लागला, कविता, काय झालं? घरी काही घडलंय का? कविता रडत्या आवाजात म्हणाली, तुम्हाला माहित आहे ना की तुमच्या आईने एक आठवड्यासाठी सांगून मला इथे माहेरी पाठवलं होतं. मग 2 दिवसात अचानक आईंना काय झालं? कोण झालं? कोण जाणे मला बोलवण्यासाठी इतकी घाई का केली त्यांनी? आणि मी जेव्हा नाही गेले तर त्यांनी मुलांनाच घेऊन टाकलं. कविताच्या या शब्दांवर विनय थोडा शांत झाला. मग तो शांतपणे म्हणाला, कविता, तू काळजी करू नकोस, मी सध्या ऑफिसमध्ये आहे. संध्याकाळी जेव्हा घरी जाईन तेव्हा सगळं पाहतो. असं काही गंभीर नसेल. खरं तर रीना आली आहे, त्यामुळेच कदाचित आई तुला बोलवण्यासाठी असं करत असेल. काय, रीना आली आहे? पण अचानकच कशी? अजूनपर्यंत तर तिच्या येण्याची काही बातमीच नव्हती. कविता थोडी आश्चर्यचकित होऊन म्हणाली, कविता, तुला माहित आहे ना, रीना कधीही अचानकच येते. ना येण्याआधी काही सांगते ना आल्यावर काही बोलते. सवयच आहे तिची. सध्या तरी तू काहीही काळजी करू नकोस. तुला वाटत असेल तर तू ये, नाही वाटत तर कुणी तुला जबरदस्ती करत नाही. तू जितके दिवसांसाठी माहेरी गेली आहेस तितके दिवस आरामात राहा. बाकी सगळं मी बघून घेईन. आणि मुलांची चिंता करू नकोस. मी लवकरच घरी जाईन आणि त्यांची काळजी घेईन. विनयने आश्वासन दिलं. विनयच्या या शब्दांनी कविताच्या मनाला थोडं हलकं वाटलं. ती अजूनही फोन स्पीकरवर ठेवून बोलत होती, त्यामुळे शारदाताईंनीही त्यांची सगळी संभाषणं ऐकली. जावई आणि मुलीच्या बोलण्यावरून शारदाताई सगळं समजून गेल्या. नेमकं विमलाताई कविताला इतक्या घाईने का बोलवत होत्या याचा उलगडा झाला होता. खरं तर त्यांची सख्खी मुलगी रीना अचानक आली होती. जर आधीच माहित असतं की रीना येणार आहे तर विमलाताईंनी कविताला माहेरी यायलाच दिलं नसतं. आणि आता जेव्हा रीना अनपेक्षितपणे आली तेव्हा घरात दुसरी सून हवीच होती.
म्हणूनच विमलाताई आता इतक्या घाईघाईने कविताला परत बोलवण्यासाठी धावपळ करत होत्या, कारण आता त्यांची मुलगी आली आहे, तिची सेवा करावी लागेल. तिच्या हव्या त्या इच्छा, तिच्या आवडीच्या वेगवेगळ्या पक्वानांचं कोण बघणार? सासरच्या जबाबदाऱ्या कोण निभावणार? घरातली दुसरी सून म्हणजे कविता हवीच. म्हणूनच विमलाताईंना अचानक सूरजला पाठवलं होतं कविताला घेऊन यायला. पण जेव्हा कविताने जाण्यास नकार दिला तेव्हा त्यांनी थेट मुलांनाच उचलून नेलं. हे सगळं आता शारदाताईंच्या पूर्णपणे लक्षात आलं होतं. त्या काही वेळ विचारात पडल्या आणि मग कविताला म्हणाल्या, बेटा, मी बोलते ते लक्ष देऊन ऐक. तू सासरी कुणालाही फोन करणार नाहीस, अगदी मुलांची खबर घ्यायला सुद्धा नाही. आई, हे काय बोलतेस? मुलं लहान आहेत, मला त्यांची काळजी वाटते. कविता काळजीने म्हणाली. शारदाताई शांतपणे पण ठामपणे म्हणाल्या, मला माहीत आहे आणि मी समजू शकते. तू आई आहेस आणि मुलांची चिंता होणं स्वाभाविक आहे. पण तू जशी तुझ्या मुलांसाठी व्याकुळ असतेस तशीच मी माझ्या मुलीसाठी, तुझ्यासाठी सतत चिंतेत असते. पण जर आज त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव करून दिली नाही तर तुला संपूर्ण आयुष्यभर असंच दबून घाबरून जगावं लागेल. जर तू आज घाबरलीस, झुकलीस तर ते कायमच तुझ्यावर आपली मर्जी लादतील. आणि हो, राहिली गोष्ट मुलांची, तर मुलं तुझी आहेत पण ती त्यांचीही आहेत. त्यांची आजी आहे, बाबा आहेत, काका आहेत, आत्या आहेत, शत्रू नाहीत. त्यामुळे त्यांचीही थोडीफार जबाबदारी आहे त्यांच्यावर पण. पण तू आता शांत राहा. थोडा वेळ तूच नाही संपर्क केलास तर कदाचित त्यांनाही जाणवेल की त्यांनी जे केलं ते चुकीचं होतं. मी तुला सांगते, तू आता फक्त तितकंच कर. कोणालाही फोन करायचा नाही आणि जर कोणाचा फोन आला तर माझ्या समोरच बोलायचं. रडत रडत कवितानं मान हलवून हो म्हणाली, पण तिचं मन माहेरी अजिबात लागत नव्हतं. इकडे विमलाताईंनी सकाळी सकाळीच सूरजला पाठवलं होतं कविताला आणायला, पण त्यांना कुठेतरी आतून जाणवलं होतं की इतक्या लवकर ना कविता येणार ना शारदाताई तिला पाठवणार. म्हणूनच विमलाताईंनी थोडं डोकं लावून सूरजला सांगितलं होतं, जर सुनबाईने यायला नकार दिला तर तू मुलांना जबरदस्तीने घेऊन ये, मग सुनबाई आपल्या मुलांमागे धावत येईलच. पण बहुतेक विमलाताई हे विसरून गेल्या होत्या की जरी त्या स्वतः शेर असल्या तरी शारदाताई सव्वा शेर आहेत. शारदाताईंना विमलताईंची ही चाल समजली होती, म्हणूनच त्यांनी कविताला पाठवलंच नाही. विमलाताईंनी मुलं आल्यावर त्यांना काहीतरी भडकावून, खेळून, खाऊन घालून गप्प बसवण्याचा प्रयत्न केला. विमलाताई वारंवार दरवाजाकडे पाहत होत्या. कधी येईल सुनबाई, अजून का आली नाही, येईल तरी कधी? सकाळपासून 2 वाजले तरी कविताचा काहीच थांग पत्ता नव्हता. मुलांना सांभाळताना विमलाताईंची अक्षरशः दमछाक होत होती. आई मुलगी दोघी मिळून एक गोंधळ थांबवत तर दुसरा लगेचच सुरू होत. मुलं देखील आईसाठी व्याकुळ झाली होती, रडत होती, ओरडत होती. दुपार टप्प्याटप्प्याने संध्याकाळकडे सरकत होती, पण अजूनही कविता कुठे आहे याचा काहीच पत्ता नव्हता.
आता विमलाताईंचा राग वाढत चालला होता. एकतर घरात मुलांनी रडून ओरडून तांडव तांडव घातलं होतं, त्यात सगळं घरकामही त्यांच्या अंगावर आलं होतं. सगळं काही एकटीला सांभाळणं कठीण होऊन बसलं होतं. मुलं सतत विमलाताईंच्या अंगावर होती आणि सून तर कुठेच दिसत नव्हती. तिचा काही नामोनिशानच नव्हता. हळूहळू रात्रीचं अंधार दाटू लागलं. विनय मात्र लवकर घरी आला, पण जाणून बुजून त्यानेही मुलांना विमलाताईंकडे सोडून दिलं. इकडे विमलाताईंच्या मनात आता पूर्ण खात्री झाली होती की कविता येणारच नाही. संपूर्ण दिवस मुलं रडत राहिली आणि विमलाताई त्या मुलांच्या नादात अगदी वेड्यासारख्या झाल्या होत्या. ना काही खाणं बनवता येत होतं, ना घराची साफसफाई करता येत होती. रीना देखील मुलांना सांभाळून थकून गेली होती. सूरज तर अगदी मुलांपासून दूर दूर पळत राहायचा. शेवटी रात्र झाली तरी कविताचा काही पत्ता लागला नाही. तेव्हा संतापलेल्या विमलाताईंनी थेट कवितालाच फोन लावला. खरं सांग, तू येणार आहेस की नाही? फोनवरून कविता रडवलेल्या स्वरात म्हणाली, नाही, माझी काही येण्याची योजना नाही. इतक्या मुश्किलीने तर मला वर्षभरात एकदाच येण्याची संधी मिळाली आहे. मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं की मी पूर्ण आठवडा राहून येईल. मग अचानक तुम्ही मला कशा बोलवायला लागलात? आता मी येणार नाही. ठीक आहे सुनबाई, आता तुला यायची काहीच गरज नाही, तिकडेच राहा. विमलाताईंचं वाक्य अजूनही पूर्ण झालं नव्हतं की शारदाताईंनी कविताकडून फोन घेतला आणि चिडून म्हणाल्या, ठीक आहे, खरोखर बघूनच घ्या, बरोबरच आहे, कविता इथेच राहणार. मी तुमच्याकडून परवानगी घेऊनच माझ्या लेकीला बोलावलं होतं आणि अगदी स्पष्ट सांगितलं होतं की मी एक संपूर्ण आठवडा तिला माझ्याजवळ ठेवणार आहे. तुम्ही सुद्धा आनंदाने पाठवलं होतं. मग अचानक हा सगळा तमाशा कशासाठी? शारदाताईंचा आवाज आता अधिकच कठोर झाला होता. तेव्हा विमलताई म्हणाल्या, हे पहा ताई, सध्या माझं डोकं खरंच शांत नाहीये. मी खूपच त्रस्त झालं आहे या सगळ्या प्रकाराने. ही तुमची कशी मुलगी आहे जिला आपल्या मुलांची काळजी सुद्धा नाही? अच्छा, आणि मग तुम्ही कसल्या आजी आहात की जे आपल्या नातवंडांना सांभाळू शकत नाही? थोडा श्वास घेऊन शारदाताई म्हणाल्या, माफ करा ताई, पण तुमचा सगळा डाव माझ्या लक्षात आलाय. तुम्ही जाणून बुजून मुलांना पाठवून घेतलं, हेच गृहीत धरून की कविता आपल्या मुलांमागे धावत येईल. पण जेव्हा ती आलीच नाही तेव्हा तुम्ही तिला फोनवर असे शब्द बोलायला लागलात, हे बरोबर नाही. ताई, तुमची मुलगी आली की तुम्ही तिच्यासाठी अगदी वेड्यासारख्या होत्या. पण मी ही एक आई आहे ना. तुमची मुलगी तर दर 4-5 महिन्यांनी येत असते, तरी तुम्ही तिच्यासाठी असा गोंधळ घालत आहात. आणि माझी कविता तर पूर्ण एक वर्षानंतर फक्त एका आठवड्यासाठी आली आहे, त्यातही तुम्ही हे सगळं नाटक का करत आहात?
ताई, हे सगळं नाटक नाही आहे. मीच तिला पाठवलं होतं तुमच्याकडे. पण आता जेव्हा रीना आली आहे, अशा वेळी सुनबाई माहेरी राहायला गेली आहे, तर ते चांगलं वाटेल का? तुम्हीच विचार करून बघा. बरोबर वाटतं का ते? जर ननंद वर्षातून एकदा येत असती आणि वहिनी माहेरी गेली असेल तर ते बरं नाही वाटणार. ननंद आली आणि वहिनी माहेरी निघून गेली तरीही ते चांगलं नाही वाटणार. पण जर ननंद दर 4-6 महिन्यांनी 10 दिवसांसाठी येत असेल आणि वहिनी माहेरी आल्यानंतर सांगतात की आजच परत ये, तर त्यात कोणीही नाराज होईल ना? नाही तुमची मुलगी वर्षातून एकदा येते आणि नाही तुम्ही तुमच्या मुलीला तिच्या सासूच्या परवानगीने इज्जतीने माहेरी बोलवता. तिला जेव्हा वाटतं तेव्हा ती येते. तिच्या या येण्या जाण्याच्या मर्जीपायी मी का माझ्या मुलीचं माहेरपण हिरावून घ्यावं? अजिबात नाही. मी तर अगदी इज्जतीने तुमच्याकडून परवानगी घेऊनच माझ्या मुलीला माहेरी आणली आहे. एक आठवड्यानंतर तितक्याच इज्जतीने मी तिला परत तुमच्या घरी पाठवणार आहे, पण आता अजिबात नाही. आणि मुलांची गोष्ट करताय तर ती मुलं तुमची सुद्धा आहेत, तर सांभाळा त्यांना. जर मुलं सांभाळता येत नाहीत तर ज्या जोशात तुम्ही मुलांना बोलावून घेतलं त्या जोशातच त्यांना परत पाठवून द्या. मी सांभाळेन त्यांना, असं ठामपणे आणि संतापाने म्हणत शारदाताईंनी रागातच फोन कट केला. आईचा राग पाहून कविता सुद्धा शांत झाली. ती हळूहळू म्हणाली, आई, तू रागाच्या भरात माझ्याशीही कडक बोलतेस. शारदाताई शांत पण ठाम स्वरात म्हणाल्या, बोलले ना? हो बोलले, पण माझ्या रागाचा सगळा राग मी तुझ्यावर नाही तर तुझ्या सासूच्यावर उतरवला आहे. तुला काहीही नाही म्हणणार ग, अगदी काहीही नाही. आणि एवढंच नाही, बघ बघ, आज नाही तर उद्या सकाळी तुझे दोन्ही मुलेही तुझ्याजवळ परत येतील. ही दुनिया त्यालाच घाबरवते जो स्वतः घाबरतो. जर तू आज घाबरून सासरी परत गेली असतीस किंवा मी तुला सासरी पाठवलं असतं तर मग तुझं माहेरपण संपलं असतं. म्हणूनच कधी कधी मुलीचे आई वडील असूनही आपल्याला थोडंसं कठोर व्हावं लागतं, कारण प्रेम वेगळं असतं आणि स्वतःच्या मुलीचा आत्मसन्मान जपणं वेगळं. शारदाताईंच्या डोळ्यात आता माया आणि गर्व दोन्ही होते. इकडे जेव्हा विमलाताईंना हे जाणवलं की आता कविता खरंच येणार नाही आणि त्यांच्या सगळ्या खोड्या शारदाताईंनी ओळखून फोडून काढल्या आहेत, तेव्हा त्यांनी हार मानली. मनातल्या मनात थोडं वैतागून पण बाहेरून शांतपणे त्यांनी लगेचच निर्णय घेतला. फक्त एका तासाच्या आत त्यांनी पुन्हा परत मुलांना कविताजवळ पाठवून दिलं. शब्द न काढता, कुठलीही चर्चा न करता त्यांनी सूरजला सांगितलं, मुलांना तयार कर आणि त्यांना त्यांच्या आईजवळ पोचव. कारण आता त्यांनाही समजलं होतं, भावनांवर जबरदस्ती चालत नाही आणि जेव्हा खेळ उघडतो तेव्हा चुपचाप माघार घ्यावी लागते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.